नमस्कार, घेऊन आलो आहे सर्वांसाठी ठळक बातम्या, महत्त्वाच्या बातम्या. तर पहिली बातमी आहे के वाय सी संदर्भात. तर के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या खात्यामध्ये अनुदान प्राप्त होईल व त्यांनी के वाय सी ज्यांची अपलोड झालेली नाही, ज्यांची अपडेट झालेली नाही के वाय सी, अशा शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. तुम्ही लवकरात लवकर के वाय सी करून घ्या, तरच तुम्हाला पी एम किसान संबंधित योजनेचा फायदा होईल. यानंतर जर बघितलं तर जे पुढची महत्त्वाची बाजारभाव आहे ते म्हणजे सोयाबीनचे बाजारभाव. पुढची महत्त्वाची बातमी, तर राज्यामध्ये सोयाबीनला कमीत कमी तीन हजार सातशे तर जास्तीत जास्त चार हजार दोनशेच्या दरम्यान मार्केट आहे. यानंतर जर बघितलं तर कापसाला राज्यामध्ये कमीत कमी सात हजार तर जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपये, तर काही ठिकाणी स्थानिक व्यापारी सहा हजार पाचशेंनी ब कापूस खरेदी करताना या ठिकाणी आहे. एकंदरीत बघितलं तर जे कापसाला कमीत कमी नऊ हजार बाजारभाव पाहिजे. सध्या जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट सध्या डाऊन आहे, बाजारभाव वाढले पाहिजे, अप झाले पाहिजे, कमीत कमी सहा हजार रुपये बाजारभाव पाहिजे. सध्या अठ्ठावीसशे रुपयेच बाजारभाव आहे, काही ठिकाणी चौदाशेच बाजारभाव आहे. नंतर कापूस साठवणूक पिशव्यात एक्केचाळीस कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे.